नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स आपण आलो आहे आज शेकटा या ठिकाणी. आज आपण भेट देणार आहे ढवळापुरी खाजा सेंटर, जे या शेकटा येथील उरसामधील असलेलं प्रसिद्ध असं खाजा सेंटर म्हणून त्याची ओळख आहे. त्या ठिकाणी आपण जाणार आहे. आपण सध्या या उरसाच्या ठिकाणी आहे. आपण हे सेंटर या ठिकाणी लावण्यात आलेले विविध असे खाजा सेंटर आपल्याला दिसतात. आपण जात आहे आता ढवळापुरी खाजा सेंटरकडे आणि आपण महामार्गाला खेटूनच हे ढवळापुरी सेंटर आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण अ, त्या ठिकाणचा असलेली गर्दी तुम्ही या माध्यमातून पाहू शकता. हे महामार्गाला खेटूनच असल्यामुळं या ठिकाणी अ, मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. परिसरातील सर्वच नागरिक या सेंटरहूनच खाजा हा खरेदी करतात, कारण की या ठिकाणची असलेली गोडी ही सगळ्यांच्याच मनाला भावून जाते अशी या ठिकाणची ओळख आहे. त्यामुळं नक्कीच या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि दिवसभर याचप्रमाणे या ठिकाणी गर्दी आपल्याला दिवसभर ही दिसून येते. त्यामुळं या स- खाजा सेंटरचं, ढवळापुरी खाजा सेंटरचं नावलौकिक हे पंचकृषीतील अ, सर्व गावात पसरलेलं आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणाहूनच ही खाजा खरेदी करतो आणि आपला अ, घरी जाऊन ही गोडी चाखत असतो. नक्कीच आपणही या शेकटा उरुसाला आला तर नक्कीच या ढवळापुरी खाजा सेंटरला भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.